Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर चार पाच दिवसाच्या नंतर आलो आपण स्टॉलवरती. तर स्टॉलवर आलो, पाऊस चालू झाला. तर बघा पाऊस लगेच, पावसाचं काही विचारूच नका, पाऊस लगेच चालू होतो पटकन. तर झाला चालू आता, काय माहिती भिजते का काय. तसं माझ्या पप्पांनी आज प्लास्टिक व्यवस्थित लावलं म्हणा दोन्ही पण साईडने. तर हां, परफेक्ट लावला आज त्यांनी. तर काय माहिती, पाऊस आहे शेवटी आणि तो कुठून पण म्हणजे कोण्या पण साईडनं फिरतो लगेच, तर भिजू शकते म्हणा. तर काय माहिती का, परत नवीन दुकान चालू केलं इकडून एका दादांनी. तर काय बोलू शकत नाही आपण, त्यांचं काय प्रोसेस चालू आहे कसली लोनची. तर ते दुकान दाखवण्यासाठी दुकान चालू आहे, तर बघा दाखवते मी. तर हे बघा, नवीन सामान आणलं त्यांनी आणि त्यांचं चालू आहे प्रोसेस. तर खूप दिवस झाले दुकान लावलं नव्हतं, म्हणजे शुक्रवारपासून दुकान लावलं नव्हतं. शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार आणि आजचा आहे मंगळवार. तर आज लावलं, म्हणजे चार पाच दिवसाच्या नंतर दुकान लावलं. तर एकदम खालचं पूर्ण चोपडं चोपडं झालं आहे हे सगळं. तर पाहतो आपण गिऱ्हाईकाची वाट, माणसे पप्पा पण येत आहे छत्री घेऊन. तर चला, छत्री आणली की दाखवते. माणसे पप्पा पण आले. तर छत्री आणून दिली माणसे पप्पांनी आणि पाऊसही चालू झाला, गेले ते. तरी ते नारळवाल्याकडे ना नारळ घ्यायला लोक येतात, पण प्राईस ऐकून ना लोक पळून जातात. तर एक नारळ नव्वद रुपयाला झाला त्याच्याकडे. तर त्याच्यामुळे लोक काय करतात, भाव विचारतात, नव्वद रुपये ऐकून ना पळून निघून जातात. तर हसायला येतं मग, म्हणजे तो नारळ वगैरे उचलतो, चेक करतो आणि चाकू वगैरे घेतो कट करायला व्यवस्थित. आणि पैसे विचारले का, त्याने सांगितले का लोक पळून जातो. मग हसतो तो पण, मी पण हसते. तर गेले माझे पप्पा आणि त्यांचं चालू आहे एकूण दुकान व्यवस्थित लावणं पेपर प्लास्टिकचा. तर गिऱ्हाईक अजून आलं नाही, एक येऊन गेलं, ते ऑनलाईन होतं. तर बघू आता गिऱ्हाईकाची वाट. आणि कसं चार पाच दिवस झाले दुकान लावलं नव्हतं शुक्रवारपासून. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि आजचा आहे मंगळवार. तर एवढ्या दिवसाच्या नंतर दुकान लावलं आहे, कारण थोडंसं म्हणजे मी ते लोणावळा बघायला गेली, नंतर माझे पायच दुखले दोन दिवस, मग रविवार, त्याच्यामुळे मग आज लावलं आहे. आता पाहते गिऱ्हाईक होता का नाही होता. आणि आज काही चहा बनवला नाही आहे, कारण चहा बनवल्यावर ना गिऱ्हाईक येत नव्हते, मग तो चहा असाच वेस्ट व्हायचा. तर बघू आपण आता गिऱ्हाईक केव्हा येतं, काय येतात आणि काय नाही ते. तर पाऊसही कंटिन्यू चालू आहे, म्हणजे अचानकच पाऊस येतो आणि अचानकच पाऊस बंद पडतो. तर असं काही हरकत नाही, पाहू आपण गिऱ्हाईकाची वाट. ते डेलीचंच आहे गिऱ्हाईकाची वाट पाहणं आपलं आणि पाऊस येणं. तर परत काही दिवसांनी गावी जाणार. आता काय माहिती गावी कधी जाणार माहिती नाही आहे, पण दिवाळीच्या नंतर चालू आहे गावी जाणं. तर दिवाळीच्या नंतर गावी जाणार. दिवाळीच्या नंतर मानसी मोठीला सुट्टी लागणार, त्यावेळेस गावी जाणार. तर बस आजच्या दिवस एवढंच. या तुम्ही कधीतरी नाश्ता करायला स्टॉलवरती. तर असंच चॅनलला कनेक्ट करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहते मी गिऱ्हाईकाची वाट.